रात्रीचे 2 वाजले होते आणि विजयला खूप जास्त प्रमाणे तहान लागली होती. तर विजय पाणी पिण्यासाठी आपल्या किचन रूममध्ये जातो आणि तो पाणी हांड्यामधलं पित नाही, तो जातो फ्रीजकडं. फ्रीजचं दरवाजा उघडतो आणि त्यातली थंडगार पाण्याची बॉटल घेतो आणि गटगट ती 1 लिटराची पाण्याची बॉटल तो पूर्णपणे पिऊन टाकतो. तेव्हा कुठंतरी त्याचा जीव थोडासा शांत होतो. तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज येतो, कुणीतरी रडण्याचा, आणि तो आवाज असतो एखाद्या स्त्रीचा. तो आवाज एवढा भीतीदायक येत असतो की त्याची जी लय आहे ना रडण्याची, असं वाटत होतं की एक विचित्र प्रकारच काहीतरी झालेला आहे. आता तो जो आवाज आहे तो आवाज विजयच्या घराच्या बाहेरून येत होता. विजय ती आपल्या हातामधली पाण्याची बॉटली फ्रीजमध्ये ठेवतो, फ्रीजचं दरवाजा बंद करतो आणि आपल्या घराच्या बाहेर निघतो. तर बघतो तर काय, बाहेर गार्डनमध्ये बंगईवर बसलेली एक स्त्री ती रडतीये. विजय तिच्याकडे बघतो आणि थोडासा विचित्रपणाने विचार करतो की एवढ्या रात्री ही स्त्री माझ्या गार्डनमध्ये नेमकं करतीये तरी काय. आता नॉर्मल आहे ना, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि 2 वाजता जर तुमच्या घराच्या बाहेर कोणती स्त्री बसलेली असेल तर विचार येतो ना मनामध्ये की एवढ्या रात्री ही स्त्री इथं का बसलेली आहे आणि ती वरून रडतीये सुद्धा. आता विजयच्या डोक्यामध्ये तो विचार चालूच असतो. तेवढ्यात विजय तिच्याकडे खेचले जातो. विजयला असं वाटतं की ती जी स्त्री आहे त्याला खूप जास्त आकर्षित करतीये. त्याची इच्छा नसतानाही त्याचं शरीर तिच्याकडे चलत जाऊ लागलं. विजयला असं वाटत होतं की यार हे काय होतंय मला, मी इच्छा असूनही स्वतःला आवरू शकत नाही. विजय तिच्यापाशी जातो आणि तिला हळूवार बोलतो, तुम्ही कोण आहात आणि एवढ्या रात्री या गार्डनमध्ये काय करतायत तुम्ही आणि वरून रडतायत सुद्धा. हॅलो, तुम्ही कोण आहात? इथे बसू नका, इथून उठा, हे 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 आमच्या एरियामध्ये येत आहे, उठा इथून तुम्ही. विजय तिला असं बोलायला लागला होता, पण ती स्त्री गप्प बसली नाही. ती स्त्री हळूवारपणे तिचं रडणं चालूच ठेवत होती. विजय तिच्याकडं जरासा निरखून बघतो. तिनं अंगावर पांढरी साडी घातलेली होती. तिचे केस काळेशार आणि लांब लचक होते. तिच्या हातामध्ये भरकच बांगड्या होत्या आणि तिच्या शरीराचा एक गोड सुगंध येत होता. आता विजय आवरू शकला नाही स्वतःला आणि तिच्या खांद्यावर त्याने हात ठेवला. जसा हात ठेवला तसं विजयच्या शरीरामध्ये एक सनसनी पळाली. असं वाटलं की विजयचं शरीर एकदम स्तब्ध झालेलं आहे. आजूबाजूचं जे वातावरण आहे ते पूर्णपणे शांत झालेलं आहे. वातावरणामध्ये असं वाटत होतं की एखादी स्मशान शांतता कशी असावी तशी शांतता त्या वातावरणामध्ये पसरल्या गेली होती. विजय तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो की बाई, तुम्ही इथं का बसलायत? त्यावरती जी महिला आहे ती हळूवार गप्प होते आणि उभी होते आणि विजयकडं वळते. जसं ती विजयकडं वळते तसा विजय हा आपल्या टोंगळ्यावर खाली बसतो आणि असा विचार करतो की आता आपण मेल्याशिवाय राहणार नाही. विजयच्या कपाळाला घाम येतो. विजयचं पूर्ण शरीर विजयला हलकं झाल्यासारखं वाटतं. विजयला असं वाटत होतं की आता माझ्या शरीरातून पूर्ण जीव बाहेर येणार आहे. आणि अचानक त्याची बायको त्याच्या नजरेसमोरून गायब होते. तो इकडे तिकडे बघतो, त्याला कुठेही दिसत नाही. तेव्हा त्याचं मन त्याला म्हणतं की अरे वेड्या, तुझा भास असेल. विजय पटकन उठतो आणि धावत आपल्या रूममध्ये जातो. जे राहिलेलं काम होतं ते उरकायच्या पाठीमागं लागतो. त्यानं त्याच्या रूममध्ये अर्धा खड्डा खतला होता आणि त्या खड्ड्याला पूर्ण खतून त्या खड्ड्यामध्ये त्याला त्याच्या बायकोचा मृतदेह पुरायचं होतं. पटपट गडबडीने तो खड्डा खततो. त्याच्या बायकोचं जे मृतदेह पलंगाखाली ठेवलं होतं ते मृतदेह काढतो आणि त्या खड्ड्यामध्ये टाकून त्याला पुरून टाकतो. त्याला हे पूर्ण काम करायला सकाळचे 4 वाजतात. सकाळच्या 4 वाजता तो अंघोळ वगैरे करतो आणि घराच्या बाहेर पडतो. पण ते सगळं काम करत असताना त्याच्या डोक्यामध्ये फक्त तो एकच प्रश्न निर्माण होता आणि ते एकच फिरत होतं आणि ते म्हणजे रात्री त्याच्यासोबत झालेला प्रकार. त्याची बायको त्याच्यासमोर त्याला दिसतीये, बोलतीये आणि त्याच्या अगोदर त्यानं त्याच्या बायकोला मारलेलं असतं आणि नंतर ती आली तरी कशी? त्याला पक्कं कळून चुकतं की त्याच्या बायकोला ज्याने मारलेलं आहे ना, ते तिचा जीवाचा बदला घेण्यासाठी ना ती परत आलेली आहे आणि ती याला मारणार म्हणजे मारणार. आता याला समजत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. लोकांना सांगावं तर आपण पोलिसांच्या हाती लागतो की आपल्या बायकोला आपण जीव मारले आणि तिचा मृतदेह घरामध्ये पुरलाय, आणि न सांगावं तर आपली बायको आपल्याला जीव मारणार. करावं तरी काय? नंतर त्याला कुणीतरी सांगितलं की भूत, प्रेत, बाधा, पिशाच, chudail, hadal या सगळ्या गोष्टींपासून ना एक महाराज आहे जो दूर करू शकतो. मग यानं एक युक्ती लढवली. आपण कोणाला सांगायचं नाही की आपल्यासोबत काय काय झालेलं आहे आणि आपण काय केलं आहे ते. आपण त्या महाराजापाशी जायचं, त्याला म्हणायचं की बाबा माझ्या घरामध्ये एका महिलेची आत्मा आहे आणि ती आत्मा मला मारण्याचा प्रयत्न करते. आणि यानं जसा विचार केला होता ना, सेम त्याच प्रकारे त्याने त्या प्लॅननुसार त्या महाराजाजवळ गेला आणि त्याला म्हणला की महाराज, माझ्या घरामध्ये एक आत्मा आहे असं मला वाटतंय आणि ती आत्मा माझा जीव घेणार आहे असंही मला वाटतंय. तो महाराज म्हणला की ठीक आहे बाळा, तू टेन्शन घेऊ नको, मी काहीतरी करतो. तो महाराज मंत्र वगैरे वाचतो, 2 नारळ देतो, 2 लिंब देतो आणि बरंच काही दुसरं देतो, फीस वगैरे देतो त्याला. आणि त्याला म्हणतो की ह्या सगळ्या वस्तू घे आणि तुझ्या घरामध्ये ज्या रूममध्ये तू झोपतोयस त्या रूमच्या उजव्या कोपऱ्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू पुरून टाक आणि रात्रभर त्याच जाग्यावर राहू दे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तू उठशील त्यावेळेस त्या वस्तू ज्या जागेवर तू पुरलेल्या आहेत तिथं परत उकर आणि तिथं जर तुला एक जरी वस्तू सापडली या वस्तूपैकी तर मी तुझा जीव वाचवू शकतो आणि जर त्या वस्तूपैकी तुला एकही वस्तू सापडली नाही तर काही जरी झालं तरी मी तुझा जीव वाचवू शकत नाही आणि मी तुझ्यासोबत येऊन ती आत्मा तुझ्या घराच्या बाहेर काढूही शकत नाही, कारण की तू इतका सामोरे गेलेला आहेस की ती आत्मा तुला घेऊन जाणारच. आता असं म्हणल्याच्या नंतर विजय फार टेन्शनमध्ये आला की यार असं कसं होऊ शकतंय. तो ते सगळं सामान घेतो, आपल्या रूममध्ये जातो. त्याच्या मनामध्ये तर भीती होतीच निर्माण झालेली ती संपूर्ण, आणि ते सगळं जे काही आहे ते त्या उजव्या बाजूमध्ये त्या घराच्या कोपऱ्यात एका कुपरून टाकतो मधात रूममध्ये त्याच्या आणि झोपी जातो. सकाळ होते, सगळं काही शांत वातावरण असतं. सकाळ झाल्याच्यानंतर घराच्या बाहेर बघतो तर सकाळी 5:30 वाजलेले असतात. 5:30 ते 5:45च्या दरम्यान याला झोप येत नव्हते. तसं तर हा 10-10 वाजेपर्यंत उठत नव्हता, पण याच्यासोबत एवढा भयानक प्रकार होऊ लागला ना की याला झोप येतच नव्हती. जी झोप याला आली होती ती झोप कालच्या रात्रीची होती, परवाच्या दिवसच्या रात्रीची होती आणि याही रात्रीची झोप होती. तो 6 म्हणजे 5:30 किंवा 5:45च्या दरम्यान तो उठला. बाहेर येऊन बघतो तर बाहेर सगळं शांत वातावरण होतं, कुणीही उठलेलं नव्हतं त्याच्या एरियामध्ये. तो जातो, ज्या जागेवर त्याने त्या सगळ्या वस्तू पुरलेल्या असतात ती जागा उकरून बघतो तर तिथं एकही वस्तू सापडत नाही. त्यावेळेस याच्या डोक्यामध्ये तो जो महाराज बोलला होता ना ते सगळे शब्द यायला लागले. नंतर याला समजलं की आता आपला जीव जाणार आहे. तेवढ्या त्याच्या कानावर परत आवाज येतो. आता यावेळेस हसण्याचा आवाज येतो. तो हळूवार मागं वळून बघतो. मागे त्याची बायको उभी होती, हळूवार हसत होती. तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं आणि तिचा चेहरा, तिचं शरीर असं वाटत होतं की त्याला काही झालंच नाही. रेग्युलरप्रमाणे ती जशी याच्याजवळ होती सेम त्याच प्रकारे समोर उभी होती, पण आज ती नटून थटून उभी होती आणि ती याला म्हणायला लागली, विजू एवढा कंटाळलास का रे मला? अरे आपण तर सोबत जगायचं, सोबत मरायची शपथ घातली होतीस. अरे विजू तू कसा विसरलास रे मी तुझी बायको आहे म्हणून? आणि ठीक आहे ना, मला तू मारलास ओके, काही प्रॉब्लेम नाही, पण मेल्यानंतरही मला तुझ्यासोबत राहू देत नाहीयेस. इतका का रे मी गुन्हा केलायस? अरे मी तर तुझी बायको आहे ना. आता विजयच्या अंगाला पूर्ण घाम सुटलेला आणि विजयला कन्फर्म झालेलं असतं की आता आपण मरणार आहोत म्हणून. विजय त्रासून म्हणला, रडायला लागला आणि रडता रडता म्हणायला लागला की तू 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 ना माझी बायको नाही आहेस, तू माझी बायको नाही आहेस, तू असं म्हणू नकोस, कारण की तू माझ्या बायकोचा खून केलायस, तू माझ्या बायकोला मारलेस. आता त्याची बायको त्याला म्हणते की हां ठीक आहे ना, कारण मला तू आवडायचा, म्हणून मी तुझ्या बायकोला मारलं आणि नंतर तुझ्यासोबत लग्न केलं. तर विजय तिला म्हणतो, अरे तू कशी बाई आहेस, अरे तू तुझ्या सख्या बहिणीला मारलंयस आणि त्याच्यानंतर माझ्याशी लग्न केलंय. आता झालं असं होतं की विजयचं लग्न हिच्या बहिणीशी झालं होतं, पण हिला विजय फार जास्त आवडायचा. पण विजय आणि त्याच्या पहिल्या बायकोमध्ये खूप जास्त प्रेम होतं आणि ही जी आत्ताची विजयची बायको होती ही पहिल्या बायकोची सख्खी बहीण होती. आता त्या दोघांमध्ये इतकं जास्त प्रेम होतं की ही ना या दोघा जणांवर जळायला लागली, ही हिच्या बहिणीवर जळायला लागली. मग हिने एक प्लॅन केला की आपण काय करूयात, आपल्या बहिणीला हळूहळू मारूयात आणि मारल्याच्या नंतर आपण तिच्याच नवऱ्यासोबत लग्न करूयात आणि नंतर आपण आपला संसार थाटात साधूयात. आणि तिनं जसा प्लॅन केला होता ना तसंच तिने या विजयच्या बायकोला मारलं होतं आणि मारून टाकलं. मारल्याच्या नंतर ही हिच्या घरच्यांना म्हणते की आई बाबा, ताईने मला एक गोष्ट बोलली होती, की गोष्ट अशी होती की मी जर नाही वाचले तर तू माझ्या नवऱ्याशी लग्न कर, कारण की माझा नवरा माझ्यावर खूप जास्त प्रेम करतो, तुला सुखात ठेवेन आणि ही माझी अखरी इच्छा आहे. असं हिने विजयच्या बायकोच्या म्हणजे हिच्या आईवडिलांना सांगितलं होतं आणि तिच्या आईवडिलांनी हिचं लग्न विजयसोबत लावून दिलं. आणि विजयनेही विचार केला होता की बाबा ठीक आहे, आपल्या बायकोची बहीण आहे, बायकोची इच्छा होती. हिनं विजयलाही सांगितलं होतं की ताईची इच्छा होती की मी तुमच्यासोबत लग्न करावं म्हणून. याला वाटलं ठीक आहे बाबा जाऊ दे, आपलं प्रेम आहे, आपल्या प्रेमाची इच्छा होती तर तेवढं करू शकतो आपण, म्हणून त्याने हिच्यासोबत लग्न केलं. पण काही वर्षाच्या नंतर याला माहीत झालं की याच्यासोबत लग्न करण्यासाठी तिने तिच्या बहिणीला मारलं आणि मरताना तिच्या बहिणीने हिला तसं काहीही म्हणलेलं नव्हतं. त्यावेळेस याचा पारा चढला आणि याने हिच्यासोबत भांडणं करायला सुरुवात केली आणि याने हिला सांगितलं होतं की आता मी हे तुझं सगळं सत्य आहे ना सगळ्यांना सांगेन. तर त्या रात्री याच्या बायकोनं म्हणजे हिने याला मारण्याचा प्रयत्न केला, पण या दोघा जणांच्या भांडणामध्ये तीच मेली विजयच्या हातून. आणि विजयने विचार केला की आता करायचं काय. त्या कारणामुळं विजयने त्याच बेडरूममध्ये मोठा खड्डा खणला आणि त्या खड्ड्यामध्ये हिचं मृतदेह पुरलं. पण ही एवढी हट्टी होती आणि एवढी पापिष्ट होती की हिची आत्मासुद्धा देवाने स्वीकारली नाही. आपल्या जीवाचा बदला घेण्यासाठी तिची आत्मा इथं आली. असं सगळं काही झालं होतं. आता विजयच्या डोळ्यामध्ये स्पष्ट विजयला माहीत होतं की आपला जीव जाणार आहे आणि आपण आता वाचणार नाहीत. तेवढ्यात तिनं विजयच्या गळा धरला आणि असं हवेत उचललं आणि त्याचा गळा जोपर्यंत दाबला तोपर्यंत दाबत राहिली जोपर्यंत त्याचा जीव जाणार नाही. विजय आपले हातपाय झाडू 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 त्याने त्याचा जीव सोडून दिला आणि त्याचा मृतदेह त्याच घरामध्ये तिथंच पडून राहिलं. तर मंडळी, आजची होती ही स्टोरी एका बेकारशा आत्म्याची बदल्याची आग. तर ही स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि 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 एक चांगलीशी कमेंटसुद्धा करा. तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.